हॅलो.
हॅलो जुन्नाके साहेब, जय भीम, जय सेवा. जयदीप खोब्रागडे बोलतोय.
जय सेवा, जय भीम. हा
जयदीप खोब्रागडे बोलतोय, भारिप बहुजन महासंघाचा जिल्हाध्यक्ष.
हा हा बोला सर.
अं, काय म्हणता, अभिनंदन. <laughs>
हो हो अभिनंदन दिल्याबद्दल धन्यवाद. हा
काय म्हणता, कधी टाकत आहात फॉर्म?
हा
फॉर्म कधी भरत आहात?
नाही, फारम भरायचा आहे तर अडचण निर्माण होत आहे ना.
कसली?
आम्ही गोंडवानाकडे जाहीर केलं होतं पहिले.
हां,
हा
मग मग आता?
हा जाऊ चार तारखेला पर्यंत, चार तारखेला.
हॅलो
हा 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 नाही नाही हा हॅलो सर.
हॅलो, हा बोला ना, बोला ना.
हा आम्ही गोंडवानाकडून जाहीर केलं होतं तिकीट, जाहीर झालं ते आम्हाला.
बरं बरं.
हा जाहीर झाले ते फारम बी आणले, पण आता वंचितकडून बी मला भेट माझ्या नावानं जाहीर केल्यामुळे मी पेचमध्ये पडलं.
हां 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 हां
हा तर आम्ही आमच्या मागणी असा होता सर, chandrapur Rajura विधानसभा हा वंचितने आम्हाला पाठिंबा म्हणजे आघाडीमध्ये युतीमध्ये सीट सोडावा असा विचार होता मागणी आम्हाला.
बरं. हां,
आंबेडकर साहेबाकडे बी गेलता मी.
अच्छा, बरं.
हा हिरासिंग मरकाम राष्ट्रीय अध्यक्ष यांनी ते गोंडवानाचा त्यांनी आंबेडकर साहेबालाही भेटला यवतमाळमध्ये.
हां हां बरं.
यवतमाळमध्ये इथले सीट आम्हाला सोडा बा गोंडवानामध्ये, गोंडवाना गणतंत्र पार्टी, गोंडवाना म्हणजे गोंडवाना गणतंत्र,
हां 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 हां
हा असा आमचा मागणी डिमांड होता. आता हे हा
बरं. मग आता कसं करणार आहात?
नाही, वंचित कडून नाही लढवणार ते, गोंडवानाकडूनच लढवणार.
बरं.
हा
साहेबांसोबत असं बोलणं झालं का मग तुमचं की बा आम्ही वंचितच्या फॉर्मवर नाही लढवणार आहोत म्हणून?
नाही, आमचं पहिल्यापासून ते तसं आहे की आम्ही आम्हाला गोंडवानाच्या चिन्हावर लढवायचं आहे, गोंडवानाचा.
ब- सर मी काय, बरोबर, हो हो हो, नाही नाही, हे बरोबर आहे तुमचं, तुमची मागणी रास्त आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. पण प्रश्न असा आहे की साहेबांनी तुमच्या या मागणीला हिरवी झेंडी दिली का बुवा?
हा हा तेच ना, हिरवी झेंडी केली नाही केली ते आता वंचितच त्यांनी घोषणा केला की.
हां हां
हा तर इकडे जो कन्फ्यूज आहे की आम्ही जर गोंडवाना सोडून गेला की मग हे लोक गोंडवानाचे उमेदवार उभा करतात ना इथं.
हं. बरं,
हा आम्ही वंचित करून लढवतो, हे गोंडवानाचे लोक मग आपला उमेदवार उभा उभा करून टाकतात इथं.
बरोबर.
आणि हा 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 सांगा.
तर मग मी काय म्हणतो सर, ऐका ना जुन्नाके सर, मी काय म्हणतो, बाळासाहेबांसोबत एकदा फोन करून याच्यावर बोलून घ्या, त्यांना सांगून द्या की साहेब माझं असं असं आहे बा, मी गोंडवानाकडून लढणार आहे.
हा गोंडवानाकडून लढवून मग तुमचं वंचितचं पाठिंबा घ्यायचं होतं, एक सीट फक्त.
आता ते साहेब जे जाहीर करतील ते आम्हाला मान्य असेल, तो काही विषय नाही. पण तिकडून ऑथोराईज आलं पाहिजे ना, म्हणजे कोणी जर सीट घेतली आणि बाळासाहेबांनी.
हो तुम्ही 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 ठरवा ना साहेब, तुम्ही ठरवा ना, तुम्ही बोला ना.
हां
बाळासाहेबाला मी डायरेक्ट बोलणार बरोबर नाही, मी पहिले हा तुम्ही थोडंसं कॉम्प्रोमाइज करून द्या.
बरं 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 ठीक आहे.
मी काही बोलणं बरं, साहेब उचलणार नाही फोन.
बरं बरं
हा.
ठीक.